बेकायदेशीर वृक्षतोड म्हणजे मानवहत्येसारखा गुन्हा, सर्वोच्च न्यायालय. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. नवी Delhi. मोठ्या प्रमाणावर झाडे तोडणे हे मानवहत्येपेक्षा गंभीर आहे, असे ताशेरे ओढत सर्वोच्च न्यायालयाने पर्यावरणाची हानी करण्याविरोधात कठोर भूमिका घेतली आहे. अनधिकृत वृक्षतोड करणाऱ्यांवर कोणतीही दया दाखवली जाणार नाही, असे स्पष्ट करत न्यायालयाने प्रति झाड एक लाख रुपये दंड आकारण्याच्या निर्णयाला मान्यता दिली आहे. न्यायमूर्ती अभय एस ओका आणि उज्जल भुयान यांच्या खंडपीठाने ताज ट्रॅपेझियम झोनमधील चारशे चोपन्न झाडे तोडणाऱ्या शिवशंकर अग्रवाल यांच्या याचिकेला फेटाळले. एकूण चार चोपन्न कोटी रुपयांचा दंड कायम ठेवत न्यायालयाने स्पष्ट केले की भविष्यात अशा घटनांना आळा घालण्यासाठी कठोर कारवाई गरजेची आहे. दंड माफ करण्यास स्पष्ट नकार. या प्रकरणी अग्रवाल यांचे वकील ज्येष्ठ विधिज्ञ मुकुल रोहतगी यांनी दंडाची रक्कम कमी करण्याची विनंती केली. अग्रवाल यांनी स्वतःची चूक मान्य करत माफी मागितली आणि त्यांना झाडे लावण्याची संधी द्यावी अशी विनंतीही केली. मात्र न्यायालयाने दंड माफ करण्यास नकार देत नवीन झाडे लावण्याची परवानगी दिली. सर्वोच्च न्यायालयाचा इशारा, बेकायदेशीर वृक्षतोड गंभीर गुन्हा मानला जाईल. प्रत्येक बेकायदेशीरपणे तोडलेल्या झाडासाठी एक लाख रुपये दंड आकारला जाईल. पर्यावरणाची हानी करणाऱ्यांना कोणतीही सवलत दिली जाणार नाही. या निर्णयामुळे देशभरात झाडांची बेसुमार तोड रोखण्यासाठी महत्त्वाचा टप्पा गाठल्याचे पर्यावरण तज्ज्ञांचे म्हणणे आहे. कठोर दंडामुळे भविष्यात वृक्षतोडीला आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.